श्रोते हो नमस्कार. आज नवरात्र उत्सवाचा चौथा दिवस आहे. उत्सवाचा उत्साह आता सगळीकडे दिसू लागला आहे. आपण घरात मंगल कलशाभोवती पेरलेले धान्य आता मातीच्या कुशीतून बाहेर पडलेले दिसत आहे आणि त्याची दोन छोटी जोडलेली पाने आता स्पष्ट दिसत आहेत. जणू काही या जगात येताना दिव्य तेजाला हात जोडून प्रणामच करत आहे. घरात आरती, धूप, प्रसाद इत्यादीमुळे मंगलमय वातावरण तयार झाले आहे. आज नवरात्रीची चौथी माळ. आजच्या देवीच्या रूपाचे नाव आहे माता कुष्मांडा देवी. हे सतीमातेचेच रूप आहे. या देवीची ठोस अशी कथा उपलब्ध नाही, पण पुराणातील उल्लेखानुसार जेव्हा ब्रह्मांड अस्तित्वात नव्हते तेव्हा त्याच्या निर्मितीसाठी मातेचा जन्म झाला. देवीने सूर्य आणि ग्रहांनी बनणारी आकाशगंगा तयार केली. जगाची निर्मिती करणारी अशी ही कुष्मांडा देवी आहे. कुष्मांडा देवी हे देवीचे मूळ स्वरूप आहे. विश्वाची निर्मिती करणारी ती मूळ शक्ती आहे. ही देवी सूर्यमालेत निवास करते. सूर्यदेवाच्या जवळ जाण्याची शक्ती तर देवांमध्येही नाही, पण माता कुष्मांडाचे निवासस्थान हे सूर्यदेवच आहे. या देवीला आठ हात आहेत, म्हणून तिला अष्टभुजा असे म्हणतात. तिच्या हातात कमंडलू, धनुष्य, बाण, कमळाचे फूल, अमृत कलश, चक्र आणि गदा आहेत. तर आठव्या हातात नामजप माळ आहे, ज्यामुळे सर्व सिद्धी आणि संपत्ती मिळते. या देवीचे वाहन सिंह आहे. मातेला पांढरा रंग प्रिय आहे. मातेला पूजेनंतर मालपुवा अर्पण केला जातो. मंदिरातही हा प्रसाद वाटणे शुभ मानले जाते. यामुळे माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो आणि त्याचबरोबर निर्णय घेण्याची क्षमता वाढते. कुष्मांडा देवीला लाल जास्वंद आणि गुलाबाचे फूल अर्पण करावे. देशभरात माता कुष्मांडा देवीची मंदिरे आहेत, परंतु कानपूर जिल्ह्यातील घाटमपूर येथे असलेले मातेचे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. माता येथे पिंडीच्या स्वरूपात आहे.
पिंडीमधून सतत पाणी पाझरत असते. हे पाणी कुठून येते याचा काही शोध आजपर्यंत लागलेला नाही. पण या पाण्यामुळे डोळ्यांचे विकार पूर्ण बरे होतात असा भाविकांचा अनुभव आहे. संपत्ती आणि इतर वैभवांपेक्षा माता भक्तांना आरोग्य देते. खरे पाहता आरोग्य हेच श्रेष्ठ धन आहे. माता कुष्मांडा देवीच्या प्रार्थनेने आपण सांगता करूयात. या देवी सर्वभूतेषु माता कुष्मांडा रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.